येळकोट येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो, आज मी जेजुरीला आलो आहे. तर जेजुरीला मी माझा नवीन ब्लॉग बनवला आहे. तर आपण ब्लॉगला सुरुवात करूयात. मी पुण्यावरून जेजुरीला निघालो. पुण्यावरून जेजुरीला निघाल्यावर मला दोन ते अडीच तास लागले पोहोचायला, कारण की मी सिंहगड रोडच्या इकडून निघालो. त्याच्यामुळे देवाचं नामस्मरण करत मस्त देवाचे गाणे ऐकत आम्ही जेजुरीला निघालो. तुम्ही पाहू शकतात की किती छान वातावरण होतं. एकदम निसर्गरम्य वातावरणात आम्ही निघालो. खूप चांगलं वाटत होतं की जेजुरीला चाललेलो आहे आणि खूप दिवसानंतर आम्ही निघालो होतो. तर तुम्ही बघू शकतात हा भंडारा आहे. भंडारा म्हणजे हळद. तर जेजुरीचे जे खंडोबा महाराज आहे त्यांना हळद खूप म्हणजे सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे इथे आपण जी वस्तू आहे ती आपण हळदच आपण तिथे वाहतो, त्याला आपण भंडारा म्हणतो. हे तुम्ही बघू शकता जातानाचा रस्ता आहे. हे मुख्य द्वार आहे जेजुरीचं. तर जेजुरीला जाण्यासाठी जे मुख्य द्वार आहे, तर मुख्यद्वारापर्यंत जाण्यासाठी दोनशे पाव पायऱ्या आहे. तर दोनशे पायऱ्या आपल्याला चढत आपल्याला जावं लागतं. तर तुम्ही बघू शकतात की हे मंदिर आलेलं आहे जेजुरीचं. तर बोला येळकोट येळकोट जय मल्हार. तर खंडोबा महाराजांचं हे मंदिर आहे. बघा सगळीकडे एकदम भंडारा उधळलेला आहे लोकांनी. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे पिवळे पिवळे दिसते, म्हणजे एकदम आपण त्यांना सोन्याची जेजुरी म्हणतो. तर आपण बोलूयात एकदा येळकोट येळकोट जय मल्हार. तर बघा तुम्ही बघू शकतात लोक कसे गु भंडारा उधळतात आहे इथे. तर भंडारा उधळतात म्हणजे तिथे कसं आहे की जसं आपण देवाला काही वाहतो तसं इथं आपण हळद वाहतो. हळदलाच इथे भंडारा म्हणतात. तर तुम्ही बघू शकतात इथे जे साईडला जे लोक आता तुम्हाला दिसतात आहे, आज भाविक जास्ती होते, कारण की आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा गर्दी फार होती, कारण आम्ही सुट्टीच्या दिवशी गेलो होतो. त्याच्यामुळे इथे तुम्ही बघू शकतात लोक इथं बसलेले, तर काही लोक इथं तळी भरतात. तर इथे कसं आहे की जर नवीन लग्न झालेलं जोडपं आलं तर इथं तळी भरतात. त्याच्यानंतर नवीन जोडपं जे येतं ते सगळ्यात पहिले ते त्यांचं कुलदैवत असल्यामुळे ते इथे येऊन दर्शन घेतात आणि तळी भरायची पण इथे पद्धत आहे. तर इथं तळी भरतात. तर तळी भरल्यानंतर इथे हे आम्ही इथे बसलेलो होतो. तर इथे आम्हाला गुरुजी एक गुरुजींनी आरती देखील आणलेली होती, तर आम्हाला आरती देखील भेटली. तर तुम्ही बघू शकतात वाजत गाजत आरती येते. आता गुरुजी पण दिसेल तुम्हाला. हे बघा गुरुजीसुद्धा आलेले. गुरुजी आरती घेऊन आले. मग आम्ही आरतीचं दर्शन देखील घेतलं. तर आमच्या नशिबात आरतीचं दर्शन होतं असं आम्ही म्हणू शकतो. तर बोला येळकोट येळकोट जय मल्हार.
खंडोबा महाराज की जय. तर तुम्ही बघू शकतात मंदिरातला परिसर, हा मंदिरातला परिसर आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तिथं कॉईन आहे, ते कॉईन आपण इथे लावतो. जर मनातली इच्छा जर पूर्ण होणार असेल तर कॉईन तिथे चिटकतो. तर बघा आता या ताई इथे कॉईन लावतात आहे. तर हे मंदिरातला परिसर आहे. हा इथं बघा किती भंडारा आहे सगळीकडे. तर सोन्याची जेजुरी आपण यांना म्हणतो. इथं आम्ही खाली आलेलो आहे. हे बाहेर निघाल्यावर आपण बाणुबाई मंदिरच्या शेजारी हे सगळं देवांचे इथं मूर्ती आहे. तर तुम्ही बघू शकता बाणुबाई मंदिर, हे बाणुबाई मंदिर आहे. तर अशा प्रकारे मी माझा ब्लॉग संपलो. खंडोबा महाराज की जय.